थकीत घरफळ्यावरील व्याज माफ करा, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांचे आयुक्तांकडे मागणी. शहराची लोकसंख्या अंदाजे 4 लाखांवर पोहोचली असून जवळपास 62,000 मालमत्ताधारक आहेत. सन 2019 ते 2021 या कोरोना काळात तसेच महापुरामुळे उद्योगधंदे ठप्प झाले. परिणामी घरफळा थकबाकी मोठ्या प्रमाणावर वाढली. या थकबाकीवर महानगरपालिकेकडून आकारण्यात येणारे व्याज माफ करावे, अशी मागणी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांनी आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की कोरोना व महापुराच्या काळात अनेक मालमत्ताधारकांचे आर्थिक नुकसान झाले. बँक कर्जासह इतर अडचणींमुळे घरफळा भरणे शक्य झाले नाही. त्यामुळे थकबाकी वाढून सध्या ती अंदाजे 27 कोटींवर पोहोचली आहे. वसुलीसाठी महापालिकेने विशेष पथके नेमली असून त्यावर लाखो रुपये खर्च होत आहेत. या दरम्यान मालमत्ताधारक व वसुली पथक यांच्यात वादाचीही परिस्थिती निर्माण होते. मोरबाळे यांनी पुढे नमूद केले की महाराष्ट्रातील अनेक महानगरपालिकांनी थकीत घरफाळ्यावरील व्याज माफ करण्यासाठी अभय योजना राबविली असून त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला आहे. तसेच वेळेत कर भरणाऱ्यांना महापालिकेकडून सवलत दिली जाते. तर थकीत घरफाळ्यावरील व्याज माफ करण्यात काहीही हरकत नाही. त्यामुळे वसुलीचा ताण प्रशासनावरून कमी होईल. त्यामुळे कायदेशीर अधिकाराचा वापर करून शहरातील थकीत घरफाळ्यावरील व्याज माफ करण्याचा निर्णय घ्यावा, अशी मागणी मोरबाळे यांनी केली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.